वडील स्कूल व्हॅन चालवायचे, आई साड्यांना पिकोफॉल करून पै पै जमा करायची. कंदे दाम्पत्य काबाड कष्ट करून कमावलेले पैसे मुलाच्या शिक्षणासाठी लावायचे. मुलांचे शिक्षण हीच आपली संपत्ती मानणाऱ्या या दाम्पत्याच्या जिद्दीमागे एकच प्रेरणा होती, ती म्हणजे आपल्या पोराने शिकलं पाहिजे, अधिकारी झालं पाहिजे.
रिक्षा चालवलं माझ्या प्रॉपर्टी असं काय नाही आहे, पण रिक्षा चालवून त्याच्यावर शाळेची वर्दी केली. वर्दीवरनं मुलांना, तिन्ही मुलांना शिकवलं आहे. दोन मुलं बी जॉब करतात. आता हा लहान मुलगा आहे, ह्याला बी पुण्यात ठेवलं. आमची एक परिस्थिती काय, आम्ही कसं बिकडं का होते, पण बाबा तू शिक, ही आमची भावना होती. तू एक कुठं तर सरकारी नोकरी झाला पाहिजे म्हणून आम्ही त्याला काय सगळे आर्थिक मदत म्हणा, काय माझ्या दोन्ही मुलांनी, माझ्या घरा, माझ्या मंडळींनी आणि मी असं सगळ्यांनी मिळून त्याला मदत करून आम्ही त्याला शिकवलेलं आहे.
माझी इस्टेट हेच माझे पोरांचं सुख समाधान शिक्षण हेच आहे. म्हणून आम्ही त्याला तू कसंही, आम्ही कसंही राहू दे, तुला पैसाही करतो, तुला पुरवठा करतो, तू शिक. आणि त्याचा पूर्ण जिद्द होती की त्याला नाही, मी सरकारी हे बनणारच आहे अधिकारी. त्यामुळं आम्हाला पण विश्वास आमच्या मुलावर पूर्णपणे होता. मी मशीनवर शिवणकाम शिकत होते, हे करत होते, साड्या पिको फॉल, ब्लाऊज शिवायची, घरातलं काम आवरून सगळं करायची. मालक मिलमध्ये होते, मिलमध्ये बदल्या लागत नव्हत्या. खूप हलाखीची परिस्थिती होती. त्याच्यातून पण एक स्वप्न होतं की आपल्या घरात कोणीतरी घडलं पाहिजे. हे लहानपणापासून म्हणजे आमची दोघांची पण इच्छा इतकी होती. ते मुलाला मी सारखी सारखी सांगायची, लहानपणापासून त्याचा अभ्यास घ्यायची, मला जेवढं येतं तेवढं मी त्याला घेत होते. लहानपणापासून त्याला अभ्यासाची आवड होती. मेन म्हणजे त्याने अभ्यास खूप करायचा. MPSCला तर खूप अभ्यास केला.
आई वडिलाच्या कष्टाची जाण ठेवत अक्षयने देखील प्रतिकूल परिस्थितीवर मात करत मन लावून दिवसरात्र अभ्यास केला. Solapur मध्ये राहणाऱ्या शिवाजी आणि विजयालक्ष्मी कंदी या दाम्पत्याचे स्वप्न आता सत्यात उतरलंय. अक्षयच्या यशामुळे आई वडिलांनी केलेल्या कष्टाचं आज चीज झालंय. अक्षय आता पोलीस उपनिरीक्षक झालाय.
2019-20 साली माझं इंजिनिअरिंग कंप्लीट झालं. त्याच्यानंतर आईवडिलांची पण इच्छा होती आणि माझंही ठरलेलंच होतं पूर्वीपासून की आपल्याला शासकीय सेवेत जायचं आहे. त्याच्यामुळं इंजिनिअरिंग कंप्लीट झाल्यानंतर खाजगी जॉब न स्वीकारता शासकीय सेवेची तयारी करण्यात आली. मग काही काळ पुण्यामध्ये, काही काळ सोलापूरमध्ये, जसं म्हणजे कोविडच्या काळामध्ये आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की सर्वांवरच एकदम हलाखीची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळेस मग सोलापूरमध्ये राहून सोलापुरातील भारत अभ्यासिकेमध्ये अभ्यास करून ज्यावेळेस वेळ पडेल त्यावेळेस पुण्यात, कधी सोलापुरात राहून 2021 साली एक व्यवस्थित ॲटेम्प्ट दिला होता, पण दुर्दैवाने त्याच्यात काही मार्काने अपयश आलं पूर्वपरीक्षेतूनच. त्यावेळेस त्याच्यानंतर मग न खचता 2022ची तयारी केली. 2022मध्ये मग एकाच वेळेस राज्यसेवा कंबाईन गट क तिन्हीचे पूर्वपरीक्षेत निकाल आले होते. मग त्याच्या वेळेस एक डिसाईड करणं गरजेचं होतं की आपल्याला एक्झॅक्ट करायचं आहे काय. मग त्यावेळेस MPSCतले तज्ज्ञ असतील, माझे मार्गदर्शक असतील, घरच्यांचे सगळ्यांशी डिस्कस करून ह्या सध्याच्या वाढत्या बेरोजगारीच्या जमान्यामध्ये कुठेतरी स्टॅबिलिटी मिळवणं गरजेचं होतं. त्याच्यामुळं राज्यसेवेला थोडंसं बाजूला ठेवून कंबाईनवर फोकस करून कंबाईनच्या एक्झाममधून 2022 साली माझा पोलीस उपनिरीक्षक यापदी निवड झाली.
मनात जिद्द असेल, कष्ट करण्याची तयारी असेल तर प्रतिकूल परिस्थितीवर मात करून यशस्वी होता येतं, हे सोलापूरच्या कंदे कुटुंबाने सिद्ध केलंय. त्यांचा हा संघर्ष इतर तरुणांसाठी प्रेरणादायी आहे.